नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमच्या Agrijivan farming संस्थेमध्ये स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, डुक्कर पालनाचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे तुमची मोठा डुकरांना योग्य वेळी आणि योग्य किमतीत विकणे. अनेकदा असे होते की शेतकरी आपली डुकरे वाढवण्यासाठी, त्यांना चारण्यासाठी, त्यांच्यावर पैसे खर्च करण्यासाठी महिनोनमहिने कष्ट करतात, पण जेव्हा त्यांना विकण्याची वेळ येते तेव्हा त्यांना चांगला दर मिळत नाही. अनेकवेळा दलालांच्या तावडीमुळे शेतकऱ्यांना कमी किमतीत डुकरांची विक्री करावी लागते. काहीवेळा त्यांच्याकडे बाजाराची माहिती नसते, तर काहीवेळा ते योग्य खरेदीदारापर्यंत पोहोचू शकत नाहीत. चांगला नफा मिळविण्यासाठी ते डुकरांना किती वजनाने विकू शकतात हेही अनेक शेतकऱ्यांना माहीत नसते. यामुळेच कष्ट करूनही त्यांना योग्य नफा मिळत नाही. तुम्हालाही अशाच समस्येचा सामना करावा लागत असेल तर काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्याच्या डुकरांना विकण्याचा योग्य मार्ग कोणता आहे आणि तुम्हाला तुमच्या डुकरांची योग्य किंमत कशी मिळवता येईल ते सांगू. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हालाही या माहितीचा लाभ घेता येईल आणि तुमच्या मेहनतीची योग्य किंमत मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने चार विषयांवर बोलणार आहोत. पहिला विषय म्हणजे धष्टपुष्ट डुकरांची विक्री करण्यासाठी योग्य वजन आणि खरेदीदारांशी थेट संपर्क. दुसरा विषय आहे विक्रीचे वेगवेगळे मार्ग, कसाई, व्यापारी, बाजार आणि हॉटेल्स, रेस्टॉरंट्स. तिसरा विषय आहे घाऊक विक्री आणि योग्य दर मिळवण्याच्या पद्धती. चौथा विषय आहे सरकारी योजना आणि रेफरल सिस्टमद्वारे कायमस्वरूपी खरेदीदार तयार करणे. या व्हिडिओवर अधिक बोलण्याआधी सर्व डुक्कर शेतकरी मित्रांना विनंती आहे की जर तुम्ही आमचे कृषीजीवन चॅनल आणि पेज अजून सबस्क्राईब केले नसेल आणि फॉलो केले नसेल तर कृपया तसे करा, कारण येथे आम्ही डुक्कर पालनाशी संबंधित नवनवीन आणि महत्त्वाची माहिती सतत अपलोड करत असतो. तर आता आपण या व्हिडिओच्या पहिल्या विषयाबद्दल बोलूया आणि तो म्हणजे मोठा डुकरांना विकण्यासाठी योग्य वजन आणि खरेदीदारांशी थेट संपर्क. शेतकरी बांधवांनो, जेव्हा तुम्ही तुमची डुकरे विकण्याचा विचार कराल तेव्हा सर्वप्रथम हे लक्षात ठेवा की डुकरांचे वजन ऐंशी ते एकशे वीस किलो दरम्यान असावे. हे वजन बाजारात सर्वोत्तम मानले जाते आणि त्याला चांगला भाव मिळतो. जर डुक्कर खूप लहान असेल म्हणजे बटण डुक्कर असेल तर त्याचा दर जाड डुकरापेक्षा कमी असतो. त्याचप्रमाणे जर डुक्कर खूप लठ्ठ झाले असेल तर त्याचे मांस अधिक फॅटी होते आणि खरेदीदार कमी किंमत उद्धृत करतात. त्यामुळे योग्य वजनात विक्री करण्यासाठी योग्य वेळ ओळखणे अत्यंत आवश्यक आहे. आता खरेदीदारांशी संपर्क साधण्याचा मुद्दा येतो. स्थानिक कसाई किंवा व्यापाऱ्यांशी थेट संपर्क साधण्याचा प्रयत्न करा. कसाईंना तुमच्या शेतात आमंत्रित करा आणि त्यांना डुकरांची गुणवत्ता दाखवा. एकदा त्यांना खात्री पटली की तुमच्या शेतात चांगली आणि निरोगी डुकरांची पैदास होते, ते तुमच्याकडून खरेदी करण्यासाठी पुन्हा पुन्हा तुमच्याकडे येतील.
डायरेक्ट सेलिंगमुळे ब्रोकर्सचे कमिशन वाचते आणि तुम्हाला जास्त नफा मिळतो. आता आपण या व्हिडिओच्या दुसऱ्या विषयाबद्दल बोलूया आणि ते म्हणजे विक्रीचे वेगवेगळे मार्ग, कसाई, व्यापारी, बाजार आणि हॉटेल्स, रेस्टॉरंट्स. शेतकरी बांधवांनो, डुकरांना विकण्यासाठी फक्त एकाच मार्गावर अवलंबून राहू नका. तुमच्याकडे अनेक पर्याय आहेत. तुम्ही स्थानिक कसाईंशी थेट संपर्क साधू शकता. याशिवाय एकाच वेळी अनेक डुकरांची खरेदी करणारे मोठे व्यापारी आहेत. व्यापाऱ्याशी व्यवहार करण्याचा फायदा असा आहे की तुम्हाला संपूर्ण माल एकाच वेळी विकण्याची संधी मिळते आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा वेगवेगळे खरेदीदार शोधावे लागत नाहीत. याशिवाय गुरांचा बाजार आणि जत्रा हे खूप चांगले पर्याय आहेत. बाजारात अनेक व्यापारी, कसाई आणि शेतकरी जमतात. येथे तुम्हाला योग्य दर आणि सौदेबाजी जाणून घेण्याची संधी मिळते. ऑनलाईन प्लॅटफॉर्म देखील आजच्या काळात खूप उपयुक्त ठरत आहेत. तुम्ही तुमच्या शेताची माहिती आणि डुकरांचे photo O L X, WhatsApp business किंवा फेसबुक मार्केटप्लेसवर पोस्ट करून खरेदीदारांपर्यंत पोहोचू शकता. याशिवाय हॉटेल्स, ढाबे, रेस्टॉरंट्सचेही मोठे खरेदीदार आहेत. विशेषतः शहरांतील मोठमोठी हॉटेल्स आणि मांस पुरवठादार, त्यांच्याशी जर तुम्ही जोडले तर तुम्हाला नियमित पुरवठ्याची संधी मिळू शकते. अशा प्रकारे तुमच्यासाठी अनेक मार्ग खुले राहतात. आता आपण या व्हिडिओच्या तिसऱ्या विषयाबद्दल बोलूया आणि तो म्हणजे घाऊक विक्री आणि योग्य दर मिळवण्याच्या पद्धती. जेव्हा तुमच्याकडे डुकरांची संख्या जास्त असते, तेव्हा त्यांना लहान ग्राहकांना वैयक्तिकरित्या विकण्याऐवजी मोठ्या प्रमाणात विक्री करा. मोठ्या प्रमाणात विक्री केल्याने तुमचा वेळ आणि श्रम दोन्ही वाचतात आणि तुम्ही एकाच वेळी चांगली कमाई करू शकता. उदाहरणार्थ, जर तुमच्याकडे वीस ते पन्नास मेदयुक्त डुकरे तयार असतील, तर ती एका मोठ्या व्यापारी किंवा मांस पुरवठादाराला एकत्र विका. मोठ्या प्रमाणात विक्री करण्याचा फायदा असा आहे की आपल्याला भिन्न खरेदीदार शोधण्याची आवश्यकता नाही. तसेच तुम्हाला एकाच वेळी मोठी रक्कम मिळू शकते. घाऊक खरेदीदारांशी व्यवहार करताना नेहमी वाटाघाटी करा आणि बाजारातील दर आधीच जाणून घ्या. अनेक वेळा व्यापारी कमी दर सांगण्याचा प्रयत्न करतात, परंतु तुम्हाला मंडई किंवा स्थानिक बाजारातील दर माहीत असल्यास तुम्हाला योग्य दर सहज मिळू शकतो. ब्रोकरमार्फत विक्री करणे आणि थेट विक्री करणे यात मोठा फरक आहे. ब्रोकर तुम्हाला ताबडतोब खरेदीदार मिळवून देऊ शकतो, परंतु तो कमिशन कापतो. थेट विक्रीमध्ये संपूर्ण रक्कम तुमच्याकडे जाते. त्यामुळे जिथे शक्य असेल तिथे थेट विक्रीला प्राधान्य द्या. आता आपण या व्हिडिओच्या चौथ्या विषयाबद्दल बोलूया आणि तो म्हणजे सरकारी योजना आणि रेफरल सिस्टमद्वारे कायमस्वरूपी खरेदीदार तयार करणे. डुक्कर पालनाला प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकार आणि राज्य सरकारे वेळोवेळी खरेदी योजना राबवतात. या योजनांतर्गत सरकारी विभाग निश्चित दराने डुकरांची खरेदी करतात. हे सुनिश्चित करते की तुम्हाला बाजारातील चढउतारांचा फटका सहन करावा लागणार नाही आणि पेमेंट देखील सुरक्षित आहे.
याशिवाय तुमच्या जुन्या ग्राहकांद्वारे नवीन ग्राहक जोडण्याची पद्धतही चांगली आहे. याला रेफरल सिस्टम म्हणतात. जर तुमच्या ग्राहकांपैकी कोणी तुमच्यासाठी नवीन खरेदीदार जोडला असेल, तर त्याला पुढील खरेदीवर थोडी सूट किंवा कमिशन द्या. यामुळे ग्राहक आनंदी होईल आणि तो स्वतः तुमच्यासाठी अधिक खरेदीदार आणेल. अशा प्रकारे जाहिरातींवर खर्च न करता आपल्या डुकरांची विक्री वाढू शकते. तर शेतकरी बांधवांनो, आता तुमच्यासाठी एक महत्त्वाचा उपाय सांगूया. जर तुम्हाला डुकरांना मोठे विकण्यासाठी आणि योग्य किंमत मिळवण्यासाठी व्यवहारिक पद्धती आणि धोरणे तपशीलवार जाणून घ्यायची असतील, तर आमच्याकडे तुमच्यासाठी एक अतिशय उपयुक्त पुस्तक आहे. त्याचे नाव आहे पोर्क मीट व्यवसायावरील संपूर्ण माहिती पुस्तक. हे हॉटेल, रेस्टॉरंट्स, मांस पुरवठादार आणि घाऊक खरेदीदार यांच्याशी जोडण्याच्या पद्धती, बाजार विश्लेषण आणि अधिक नफा मिळविण्याच्या धोरणांचे वर्णन करते. हे पुस्तक प्रत्येक शेतकऱ्यासाठी उपयुक्त आहे ज्यांना त्यांच्या पुष्ट डुकरांना योग्य किंमत मिळवायची आहे. याशिवाय जर तुम्हाला डुक्कर पालन सखोलपणे शिकायचे असेल, तर तुम्ही आमच्या कृषीजीवन संस्थेने प्रकाशित केलेले डुक्कर पालन प्रशिक्षण अभ्यासक्रमाचे पुस्तकही वाचू शकता. हे शेती व्यवस्थापनाच्या व्यवहारिक पद्धती, उत्पादन वाढवणे आणि फायदेशीर विक्रीचे वर्णन करते. या पुस्तकांबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करू शकता किंवा आमच्या व्हॉट्सॲप नंबरवर कॉल करून किंवा मेसेज करूनही माहिती मिळवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती कशी वाटली? आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा आणि इतर डुक्कर शेतकरी मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून
त्यांनाही मदत करता येईल. आणि भविष्यात तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे, कृपया कमेंट करून सांगा.